नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने कोणताही दखलपात्र गुन्हा घडून कायदा व सुव्यवस्था बिघडू नये व गुन्हेगारांवर वचक बसावा याकरिता तळेगाव दाभाडे पोलिसांच्या डीबी पथकाने चार गुन्हेगारांविरोधात कारवाई केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तळेगाव दाभाडे परिसरातील रेकॉर्डवरील गुन्हेगार वैभव रामकृष्ण विटे, वय वर्ष एकोणतीस, राहणार जागृती चौक, तळेगाव दाभाडे. जय उर्फ कीटक प्रवीण भालेराव, वय वर्ष वीस, राहणार गवत बाजार, तळेगाव दाभाडे. मयूर दत्तात्रय भोकरे, वय वर्ष तीस, राहणार कुलदीप हॉटेलजवळ, तळेगाव दाभाडे. उदयराज उर्फ कपिल निवृत्ती ढमाले, वय वर्ष चाळीस, राहणार पंचवटी कॉलनी, तळेगाव दाभाडे. या रेकॉर्डवरील गुन्हेगारांना शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांची जामिनावर सुटका केली. गणेशोत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता या गुन्हेगारांकडून कोणताही गुन्हा न करण्याची हमी घेण्यात आली आहे. सर्व आरोपींविरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे डीबी पथकाने भारतीय नागरी सुरक्षा संहिता कलम एकशे सत्तर दोन प्रमाणे प्रतिबंधक कारवाई अंतर्गत अटक केली होती. सदरची कारवाई तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विलास गोसावी, पोलीस हवालदार मुरलीधर कोकतरे, किशोर गिरीगोसावी, पोलीस कॉन्स्टेबल आनंद मोहिते, किरण मदने, गणेश दरंदले, प्रीतम सानप, प्रकाश जाधव, सुधाकर केंद्रे यांच्या पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.